तीन शक्तिपीठापैकी एक असलेलं शक्तिपीठ आणि इथं उन्हाळ्याच्या काळामध्ये मोठी पाणी टंचाई असायची. खरं म्हणजे मागच्या पाच वर्षापासून सातत्यानं लढा होता आणि चाळीस वर्षापासून पेनगंगेच्या खालची, इसापूर धरणाच्या खालच्या सगळ्या लोकांची मागणी होती. तीन मुख्यमंत्री खरं म्हणजे मला त्या काळामध्ये अनुभवता आले. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, माननीय उद्धवजी साहेब असतील आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब असतील. खऱ्या अर्थानं या ज्या बंधाऱ्यांना चालना दिलेली आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने हे बंधारे झालेले आहेत. पेनगंगेचं पाणी हे सगळं तेलंगणामध्ये वाहून जात होतं. उच्च पातळीचे सात बंधारे पेनगंगेवर आणि चार बंधारे पूर्णा नदीवर मी खासदार असताना करण्याचा योग आला. त्यासाठी राज्य तांत्रिक सल्लागार समितीची बैठक, एस एल टी सी असेल, एम डब्ल्यू आर आर हे प्राधिकरण असेल, याच्यामध्ये न्यायालयाने सुद्धा लढा दिला आणि त्याच्यामध्ये सर्व मंजूर करून घेतलं. आज या बंधाऱ्याचं काम चालू आहे, हे बघून मला अतिशय आनंद झालेला आहे. विदर्भ आणि मराठवाडा दोन्हीकडच्या साधारणतः लाखभर एकरच्या शेतकऱ्यांना या सर्व पाण्याचा लाभ होणार आहे. त्याच्यासाठी कार्यकारी अभियंता शेख सर असतील, आमचे श्री कचकलवार साहेब असतील, या भागाचे भूमिपुत्र असलेले तिरमणवार संतोष तिरमणवार साहेब असतील, आपलं शूर शूर साहेब आणि ही सगळी मंडळी, माने साहेब अतिशय मेहनत करतायत. या भागातले अतिशय चांगले कंत्राटदार सुमित मुरगे हे स्वतःच अतिशय लक्ष देत आहेत आणि एक चांगलं काम होतंय. निश्चित आता या तीर्थक्षेत्राला कुठल्याही पाण्याची कमतरता पडणार नाही आणि एक महत्वाचं स्वप्न माझ्या कारकिर्दीतलं हे पूर्ण होतंय हे बघताना मला अतिशय मनापासून आनंद होतो.